सांगलीतल्या काँग्रेसच्या स्नेहभोजनावरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये आता जुंपली. विशाल पाटलांनी स्नेहभोजनाला हजेरी लावल्यानं विशाल पाटील आणि पृथ्वीराज पाटलांची हकालपट्टी करा, अन्यथा यापुढे महाविकास आघाडी राहणार नाही असा इशारा सांगलीतल्या ठाकरे गटाने दिला. लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्या दिवसापासून काँग्रेसकडून गद्दारी झाली, त्या गद्दारीचाच अधिकृत पुरावा म्हणजे काँग्रेसचं स्नेहभोजन असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे Sangli जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी काँग्रेसवर केली आहे. तर अशा पद्धतीनं काँग्रेसचं स्नेहभोजन गद्दारीचा अधिकृत पुरावा असल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. शिवसेना ठाकरे गटाने ही टीका केलेली आहे. Sangli जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी काँग्रेसवर आता टीका केली आहे. पहिल्या दिवसापासून गद्दारी होत होती, तरीही स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला बोलावलं आणि प्रमुख उपस्थिती देखील होती आणि यामुळेच आता शिवसेना
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
ठाकरे गटानं Sangli जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी काँग्रेसवर टीका केली. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सरफराज शेख यांच्याकडून. सरफराज, खरं तर आता शिवसेना सरफराज खरं तर आता शिवसेना ठाकरे गटानं टीका केलेली आहे, यावर काँग्रेसचं काही म्हणणं समोर आलंय का?
खरं तर या काँग्रेसच्या स्नेहभोजनानंतर आता चांगलंच जिल्ह्यातलं राजकारण तापलेलं आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाने आता या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत संजय विभूते यांनी काँग्रेसवर निशाणा साधत काँग्रेसने पहिल्या दिवसापासून या ठिकाणी गद्दारीची भूमिका घेतली होती आणि जे स्नेहभोजन आयोजित केलंय त्या माध्यमातून गद्दारीचा अधिकृत पुरावा जो आहे तो काँग्रेसकडून देण्यात आलेला आहे आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत Congress गद्दार असल्याची टीका संजय विभूतेंनी केलेली आहे. त्याचबरोबर जे ज्यांनी हे स्नेहभोजन आयोजित केलं ते शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि विशाल पाटील.
नक्कीच सरफराज संधी, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. दरम्यान शिवसेना ठाकरे गटानं काय नेमका इशारा दिलाय ते आपण पाहूया.
सुरुवातीला जवळजवळ सत्तर टक्के राष्ट्रवादी ही विशाल पाटलांच्या बरोबर, बंडखोरांच्या बरोबर गेली. खरं तर वाद हा Congress आणि शिवसेनेचा होता. राष्ट्रवादी का गेली हा आमच्या पुढचा प्रश्न होता. उर्वरित जी राष्ट्रवादी होती त्यांनी अधिकृत उघड उघड भारतीय जनता पार्टीचं काम केलं. काल घेतलेलं स्नेहभोजन हे काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी घेतलं, याचाच अर्थ असा की अधिकृत गद्दारी केलेल्याचा पुरावा हा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आमची काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्याकडे मागणी आहे की पहिल्यांदा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी.